नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी नातेसंबंधावर प्रश्न आलेले होते. आता हा प्रश्न जो आहे तो टी I T दोन हजार सतराला पडलेला आहे. बघा काय म्हटलेलं आहे प्रश्नामध्ये, आर आणि एस भाऊ आहेत. कोण आहेत? भाऊ आहेत. एक्स आणि वाय म्हणजे एक्स ही वायची बहीण आहे आणि एक्स ही आरची काय आहे? आई आहे. तर एसचे वाय सोबत नाते काय? आता मित्रो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं, ज्यावेळी मेल असेल त्यावेळी काय करायचं आहे आपण, मेल असेल समजा ए, ए हे अक्षर मेल असेल तर एच्या वर काय करणार तुम्ही, प्लस द्यायचा आहे. एखादं फिमेल असेल, आता बी हे अक्षर फिमेल असेल तर त्याच्या डोक्यावर मायनस हे चिन्ह द्यायचं आहे. आणि समजा काय केलेलं आहे आपल्याला, जर त्याचं जेंडर माहीत नसेल तर कुठलं चिन्ह देणार, झिरो हे चिन्ह द्यायचं आहे. समजा ते आई असेल म्हणजे वरच्या जनरेशनमध्ये असेल तर त्यांना कुठं लिहायचं आहे, टॉपला लिहायचं आहे. जर खालच्या जनरेशनचे असतील म्हणजे नंतरच्या नातू, मुलगा, नात, मुलगी असं त्यांना खाली लिहायचं आहे. त्यानंतर ब-, भाऊ बहीण असेल, भाऊ आणि बहीण किंवा भाऊ भाऊ असतील किंवा भाऊ भाऊ असतील तर त्यांच्यामध्ये हे चिन्ह द्यायचं आहे, डायरेक्ट नुसतं डॅश द्यायचं आहे. बायको आणि पती, पती आणि पत्नी असतील, पती आणि पत्नी असतील तर ह्या दोघांमध्ये असं बाणाचं चिन्ह द्यायचं आहे. किंवा नवरा आणि बायको असेल, नवरा बायको किंवा वडील आई असे असतील तर यांच्यामध्ये बाणाचं चिन्ह द्यायचं आहे. हे तुमच्या लक्षात आले आतापर्यंत. आता चला तर एक प्रश्न सोडवून तुम्हाला दाखवतो. हा टी I T दोन हजार सतराला पडलेला प्रश्न आहे. बघा काय म्हटलंय, आर आणि एस काय केलंय, आर आणि एस म्हणजे आता आणीचं चिन्ह देण्यापेक्षा मी काय करतो त्यांच्यामध्ये आपलं मगाशी सांगितलंय ते चिन्ह वापरतो. हे काय आहेत, भाऊ आहेत, बरोबर. तर एक्स आणि वाय ह्या काय आहेत, बहिणी आहेत. आता एक्स आणि वाय काय आहेत, बहिणी आहेत. काय म्हणजे ह्यांना चिन्ह कुठलं येणार, डायरेक्ट असं डॅश डॅश येणार. आता एक्स ही आर ची आई आहे म्हटलंय, काय म्हटलंय, एक्स ही आर ची आई आहे. आता ही एक्स आहे ती कुणाची आई आहे, आर ची आई आहे. आता हे आर आणि एस काय आहेत, भाऊ भाऊ आहेत, म्हणजे ते कसे असणार, मेल असणार, म्हणून त्यांच्या डोक्यावर प्लसचं चिन्ह आलेलं आहे. आता एक्स ही आई असल्यामुळं काय झालं, तिच्या डोक्यावर मायनसचं चिन्ह आणि ही वाय तिची काय आहे, बहीण आहे, म्हणून तिच्या पण डोक्यावर काय आलं, मायनसचं चिन्ह आलं. आता बघा ही आई आहे, आई आणि ही मुले आहेत दोघं पण. आता आईची बहीण म्हणजे आपल्याला ह्याला, ह्या आर आणि एसला कोण लागणार, मावशी लागणार, मावशी. आणि एक्स आणि या, ह्या वायला बहिणीची मुलं ही पुतण्या लागणार किंवा भाचे लागणार. कोण लागणार, पुतण्या किंवा भाचे.
बरोबर, पुतण्या किंवा भाचे लागणार. त्यामुळं आपलं बरोबर उत्तर कुठलं येणार आहे? बघा, हे काय असल्यामुळं हे मावशी आहे ही वाय, आणि त्या बहिणीची मुलं आणि बहिणीची मुलं काय होत असतात? पुतण्या किंवा भाचे होत असतात. म्हणून आपलं उत्तर कुठलं बरोबर येणार आहे? ऑप्शन ए पुतण्या हे उत्तर बरोबर येणार आहे. ऑप्शन ए पुतण्या हे उत्तर बरोबर येणार आहे. हे प्रश्न तुम्हाला समजला असेल असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या प्रश्नाकडे वळतो. पहा काय म्हटलेलं आहे पुढच्या प्रश्नामध्ये, ए ही बी ची बहीण आहे. आता मगाशी सांगितल्या पद्धतीनं आपण काय करतो, एच्या वर आता बहीण म्हटलंय म्हटल्यावर डोक्यावर मायनस चिन्ह. कुणाची बहीण आहे? बी ची बहीण आहे. बी बीचं जेंडर माहित आहे का? नाही. बी हा सी चा वडील आहे. आता बघा बी बीचं जेंडर कळालं आपलं, वडील आहे. कुणाचा वडील आहे? सी चा वडील आहे, बरोबर काय? तर ए चे सी सोबत नाते काय? आता बघा ए आणि बी हे दोघं काय आहेत? भाऊ बहीण आहेत. ही ए ही काय आहे? बहीण आहे. कुणाची? बी ची बहीण आहे. बी हा वडील आहे म्हणून तो जेंडर प्लस झाला. आणि कुणाचा वडील आहे? सी चा वडील आहे. म्हणजे सीचं जेंडर आपल्याला माहित आहे का? नाही. मात्र एचं जेंडर माहित आहे. आता वडिलांची, आता सी हा वडील आहे, वडिलांची बहीण म्हणजे इथं काय होत असते? आत्या होत असते, आत्या होत असते. आता कुणाशी विचारलेलं आहे? ए चे सी सोबत, म्हणजे एचं सी सोबत, म्हणजे ए ही सी ला आत्या होत असते, तर सी ही ए ला काय होत असते? पुतणी होत असते किंवा काय होत असते, अं, काय म्हणू शकतो आपण, भाची म्हणू शकतो. तर इथं मात्र काय दिलेलं आहे, आता आत्या हा शब्द नसल्यामुळे इथं कुठला शब्द आपल्याला योग्य वाटतो, तर काकू हा शब्द योग्य वाटतो. आता हे प्रश्न तयार करत असताना किंवा प्रश्न ज्यावेळी आम्ही घेत असतो त्यावेळी बऱ्याच वेळा ऑप्शनमध्ये चुकलेलं असतं. तर इथं काय केलं आहे, आत्या किंवा सीला ए ही आत्या होते, तर एला सी ही पुतणी होत असते, पुतणी किंवा भाची होत असते. चला तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुन्हा एकदा तुम्हाला समजावून सांगू, काही काय चुकलं नसेल ना. बघा ए ही बी ची बहीण आहे, हे बहीण भाऊ दाखवलेलं आहे. बी हा सी चा वडील आहे, सी चा वडील दाखवलेला आहे. तर काय केलंय, ए चे सी सोबत नाते काय, ह्या ए चे सी सोबत नाते काय, तर तो काय ती काय असणार आहे, बहीण असल्यामुळं आत्या असणार आहे. आणि ऑप्शन सी हे काय असणार आहे, आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढे जाऊयात. पी हा क्यूचा मुलगा आहे. आता बघा काय म्हटलेलं आहे, पी हा क्यूचा मुलगा आहे, क्यू ही आर ची मुलगी आहे, आर चे पी सोबत नाते काय असा प्रश्न केलेला आहे. पर्याय देण्यात आलेले आहेत आजी आजोबा, ऑप्शन बी आई, ऑप्शन सी बहीण आणि ऑप्शन डी काका. आता बघा, पी हा क्यूचा मुलगा आहे. पी हा क्यूचा मुलगा म्हणजे क्यू वर येणार, पी काय येणार? खाली येणार आणि मुलगा म्हणजे प्लसचं चिन्ह. क्यू ही आरची मुलगी आहे. आता क्यू ही कुणाची मुलगी आहे? आरची मुलगी आहे, म्हणजे क्यू काय होणार आहे? मायनस चिन्ह येणार आहे ह्याच्या डोक्यावर आणि आरची मुलगी आहे. आरचे पी सोबत नाते काय? आता बघा, हे जर एक जनरेशन गॅप ठेवून काय नातं होणार आहे? आजी आणि आजोबा, ग्रँड पॅरेंट्स, हे काय असते? नातं असतं. इथं वडील, आई, परत वेगवेगळं कुठलंही मधले एक जनरेशन सोडून जर ड-, पुढच्या जनरेशनकडे गेलं तर आजी आजोबा, नात नाती असं काय होत असतं? संबंध होत असतं. म्हणून काय केलं आहे इथं? ऑप्शन ए आजी आजोबा हे आपलं काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे प्रश्न. डी हा सी चा पती आहे. डी हा सी चा पती आहे. बी ही सी ची आई आहे. डी चे बी सोबत नाते काय? आता बघा, डी हा सी चा पती आहे म्हणजे काय करणार आता आपण? काही मिस्टेकमुळे थोडंसं बाहेर गेलेलं आहे ॲपमधून. काय म्हटलेलं आहे बघा, डी हा सी चा पती आहे, बी ही सी ची आई आहे, डी चे बी सोबत नाते काय? आता काय केलेलं आहे, डी हा सी चा पती आहे म्हणजे डी हे सी चा पती म्हणजे सी ही काय असणार आहे? फिमेल असणार आहे. आणि ह्यांच्यात चिन्ह कसलं येणार? असं डायरेक्ट ॲरोचं चिन्ह येणार आहे. बी हा सी ची आई आहे. सी ची आई कोण आहे? बी आहे. सी ची आई बी ही बी आहे. डी चे बी सोबत नाते काय? आता डी चे बी सोबत नाते काय असं म्हटलेलं आहे, तर हा कोण असणार आहे? बी चा जावई असणार आहे. बी चा जावई, तर बी ही काय असणार आहे? सासू असणार आहे. सासू असणार आहे. आणि इथं आता ऑप्शन कुठला आलेला आहे? ऑप्शन देण्यात आलेले आहेत मुलगा, ऑप्शन बी जावई, ऑप्शन सी पती आणि ऑप्शन डी बाहू. तर इथं काय बरोबर येतं? जावई हा शब्द काय येतोय? बरोबर येत असतो. जावई हा शब्द बरोबर येत असतो. इथपर्यंतचे प्रश्न तुम्हाला समजलेत असं गृहीत धरतो. चला तर पुढे जाऊयात. बघा काय म्हटलेलं आहे, एफ ही जी ची पत्नी आहे. काय? एफ ही जी ची पत्नी आहे. जी हा एच चा मुलगा आहे. एफ चे एच सोबत नाते काय? एफ ही जी ची पत्नी आहे, जी हा एच चा मुलगा आहे, एफ चे एच सोबत नाते काय? आता बघा ऑप्शन देण्यात आले आहेत सून, ऑप्शन बी बहीण, ऑप्शन सी आई, ऑप्शन डी ननंद. आता बघा लिहून घेतो डायरेक्ट. एफ ही जीची पत्नी आहे, म्हणजे जी प्लस असणार, एफ मायनस असणार आणि हे पती पत्नी आहेत. जी हा एचचा मुलगा आहे, जी हा एचचा काय आहे? मुलगा आहे, म्हणजे जीला प्लस दिलेला आहे. तर एफ चे एच सोबत नाते काय? आता बघा ही एफ काय असणार आहे? सून असणार आहे एच ची, कारण हा कोण आहे? मुलगा आहे आणि मुलग्याची बायको कोण असते? मुलग्याची पत्नी ही सून असते. कोणासोबत? एच ला ही काय असणार आहे? सून असणार आहे, बरोबर का? म्हणून एफ चे एच सोबत नाते काय? तर हे सून आणि हा सासरा, बरोबर? ही सून आणि हा सासरा. आता ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे? सून हे ऑप्शन आपलं काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. सून हे उत्तर काय असणार आहे आपलं? बरोबर असणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. काय म्हटलेलं आहे बघा, के ही एम ची आई आहे, के ही एम ची आई आहे, एम हा एन चा भाऊ आहे, एम हा एन चा भाऊ आहे, तर के चे एन सोबत नाते काय? के चे एन सोबत नाते काय? आता बघा इथं काय म्हटलेलं आहे, प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. के ही एम ची आई आहे, म्हणजे के इथं असणार, एम ची आई म्हणजे सॉरी काय केलं, के इथं खाली आणि एम म्हणजे एम ची आई म्हणजे आई म्हणजे मायनस येणार, बरोबर काय? एम हा एन चा भाऊ आहे, आता एम हा एन चा काय आहे? भाऊ आहे, म्हणजे एम ला प्लस चिन्ह येणार. तर के चे एन सोबत नाते काय? तर काय असणार आहे तो? आई असणार आहे, ती आई असणार आहे, कारण एन हा भा एन चा एम हा भाऊ आहे, बरोबर? आणि भावाची आई म्हणजे ती पण काय असते? आपली आईच असते. आणि त्यामुळे ऑप्शन ए काय असणार आहे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन ए आपलं बरोबर उत्तर असणार आहे. बघा इथं आपले प्रश्न सगळे संपलेले आहेत. टोटल मी तुमच्यासाठी सहा प्रश्न घेऊन येत असतो. एक पेपरला पडलेला असतो पहिला प्रश्न, तर इतर जे प्रश्न असतात हे मी बनवलेले असतात आणि त्यामध्ये पहिल्या प्रश्नाचं जर तुम्हाला एक्सप्लेनेशन समजलं असेल तर मला लाईक करायला विसरू नका, ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हे नोट्स लक्षात ठेवायला विसरू नका. बघा पुरुष असेल, कुठलीही कुठलाही शब्द असेल आणि पुरुष असेल तर प्लस, कुठलाही अक्षर असेल आणि ती जर स्त्री असेल तर मायनस, जर जेंडर माहीत नसेल तर काय करणार आपण, ज शून्य लिहायचं त्याच्या डोक्यावर आणि डायरेक्ट काय करायचं आहे आपण सोडवायला सुरुवात करायचं आहे. आणि मेन म्हणजे नाते संबंधाबद्दलचा एक चार्ट असतो, आता तो चार्ट माझ्याकडे नाही आहे, तो तुम्हाला खूप उपयोगी पडत असतो. तो चार्ट एकदा काय करा लक्षात घ्या. म्हणजे वडिलांकडूनचे जे नाते आहेत ते काय होतं आपल्याला आणि आईकडून काय नातं आहे ते काय होतं आपल्याला, हे काय करायचं आहे ते अभ्यासून ठेवायचं आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.